त्रिवार अभिवादन करते आणि मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करते. तसंच वेळेचं बंधन असल्यामुळे थोडक्यात आटपते. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो आणि तसेच पालकवर्ग, दोन हजार वीस साली सुरू झालेला माझा हा प्रवास इथपर्यंत येऊन स संपेल आणि आज मी तुमच्यासमोर जे बोलत आहे त्यात हे धाडस मला इथपर्यंत येऊन करावं लागलं ते फक्त माझ्या कष्टामुळे, माझ्या अभ्यासामुळे. माझं सर्व शिक्षण दहावीपर्यंतच आदिवासी आश्रमशाळेमध्ये झालेलं. त्याच्यानंतर जे काही माझं शिक्षण झालेलं ते आदिवासी हॉस्टेलमध्ये झालेलं. घरची परिस्थिती अशी काही खूप चांगली नाही. आईबाबा कामावर जाणारे, हातावर आणून पानावर खाणारे असे असल्यामुळे त्यांनी जेव्हा काम करून घरी यायचे तर रात्रीला झोप लागत नव्हती. त्यांचे स्वप्न, त्यांचे कष्ट, हातात हाताला पडलेले छाले. घरी जेव्हा मी सुट्ट्यांमध्ये शा शाळेमध्ये यायची त्यांना बघायचं इतके कष्ट करून आपले आईवडील आपल्यासाठी इतकं करतात, त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं पाहिजे. जेव्हा रात्री झोपायची समाधान मिळत नव्हतं तेव्हा ठरवलं की आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. असं करत असताना मा मी माझं ग्रॅज्युएशन चंद्रपूरला करत असताना मला आदिवासी डिपार्टमेंट थ्रू नर्सिंगचं माहिती झालेलं आणि मी ते गाठलं आणि नागपूरला नोकरीला गेले. त्याच्यानंतर तिथे मला जेव्हा मी ओ टीमध्ये डॉक्टरला वगैरे असिस्ट करायची त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की मॅडम तुम्ही यू पी एस सी किंवा एम पी एस सी का करत नाही, तुमच्याकडे इतकी बुद्धिमत्ता आहे, तुम्ही प्रत्येक गोष्टीला ॲन्सर करता. आणि मी ती त्यांचं तेच ऐकलं. आणि आपण आजकाल मोबाईलचा असा यूज करतो, रील्स बघतो, सर्व गोष्टी. आणि मी त्यावेळेस जेव्हा की मला काहीही कळत नव्हतं, मी M P S C U P S C काय असते या सर्व गोष्टी क्लिअर यूट्यूबमध्ये जाऊन बघितलं. आणि मी मला एका इन्स्टिट्यूटचं असं माहिती पडलं की औरंगाबादला क्लासेस वगैरे घेतात आणि मी ते गाठलं. दोन हजार वीस सालची ही गोष्ट आहे. आणि ते गाठल्यानंतर पैसे नव्हते हातामध्ये, घरची परिस्थिती बेताची. आणि त्यावेळेस काय पंधरा सोळा पोते असे धान झालेले आणि ते मी आईला वगैरे म्हटलं की तिकडे गेल्यानंतर अधिकारी बनते, कारण तेव्हा इतकं माहिती नव्हतं, कोणी सांगणारे नव्हते, नॉलेज नव्हतं. तर आईने इतकं विश्वास ठेवलं की म्हटलं तिकडे गेलं की अधिकारी बनते, आपले आईवडील अडाणी. आणि ते दहा पोते त्यांनी त्याच्यातले विकले आणि ते पैसे मला दिले त्यांनी आणि ते पैसे धरून मी औरंगाबाद गाठलं. औरंगाबाद गाठल्यानंतर तिथे साडेसहाशे ते पाच म्हणजे साडेसहाशे सातशेचा क्लास होता आणि त्या क्लासमध्ये आपल्या आदिवासीची मुलगी मी एकटी त्या क्लासमध्ये होती. आणि तीन महिने झाले, कोरोना लागला, कोरोनामध्ये सर्वजण गावाला गेले. औरंगाबाद ते चंद्रपूर हा जो आपला डिस्टन्स आहे खूप जास्त डिस्टन्स आहे. या ज्याची तिकीट जी आहे ती दोन हजाराच्या म्हणजे दोन हजाराच्या जवळपास असते आणि माझ्याकडे यायला पैसे नव्हते. मग करावं तर काय करावं, क्लासेस बंद पडले, सर्व हॉस्टेलच्या मुली चालल्या गेल्या. त्यावेळेस प्रायव्हेट हॉस्टेलला तिकडे कुणी ओळखीचे नव्हते, त्याच्यामुळे एक असं खूप हलाखीचं हॉस्टेल बघितलेलं ज्याचं रेंट होतं पंधराशे रुपये. तिथे सर्व मुली गावाला गेलेल्या आणि मी तिथे एकटी राहिले. एकटी राहिल्यानंतर क्लास फक्त तीन महिने झालेले, फीज काही दिलेली नव्हती. आता करावं तर काय करावं, आता इथून वापस जाऊ शकत नाही.
कारण घरची परिस्थिती इतकी होती, अडचणी इतक्या होती नाही आणि जर परिस्थिती सुधारायची असेल तर मला इथून मागे जायचं नाही आहे. म्हणून मी तिथे अभ्यासाचा आराखडा आखला, टायमाचं मॅनेजमेंट केलं आणि जशी वेळ जात होती त्या गतीने मी अभ्यास सुरुवात केला. मला माहिती नव्हतं यू पी एस सी काय आहे, एम पी एस सी काय आहे, काहीच माहीत नव्हतं. स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल मित्रांनो तर आपल्याला मेहनतीशिवाय पर्याय नाही. त्यावेळेस मी ठरवलं की आता मला मेहनत करायचं आहे. त्यावेळेस दोन हजार वीसला मी यू पी एस सीची प्रिलिम्स दिली, पण त्याच्यामध्ये मला काही मार्गदर्शन नसल्यामुळे माझं नाही झालं तिथे, माझी प्रिलिम्स पण निघाली नाही. परंतु जेव्हा एम पी एस सीची परीक्षा निघाल्या, जागा निघाल्या, ते मी भरलं फॉर्म आणि जेव्हा एक्झाम झाली त्या एक्झाममध्ये दोन हजार वीसलाच मी राज्यसेवेची प्रिलिम्स काढली आणि कंबाईनची जी आहे, तुम्हाला याच्यातला डिफरन्स एखाद्या वेळेस सर जर प्रोग्राम आखतील तर तेव्हा मी सविस्तर सांगेल. इथे थोडं वेळेचं बंधन असल्यामुळे मी थोडं घाईगडबडीत बोलत आहे. आणि त्यावेळेस माझ्या कंबाईनच्या ज्या आहे त्या तिन्ही पोस्ट मी क्रॅक केली आणि मला असं वाटतं की माझ्या क्लासमधून आणि जे ओळखीचे होते त्याच्यामधून फक्त एकटी मीच अशी मुलगी होती की ती परीक्षा मी त्यावेळेस क्रॅक केली, काही नॉलेज नसताना, पूर्णपणे क्ला क्लासेस झाले नसताना. परंतु अशाही परिस्थितीमध्ये मेन्सचं मार्गदर्शन पाहिजे. प्री झाल्यानंतर मेन्स असतो, मेन्स मेन्सला वेगळा सिलेबस असतो, मेन्सचे दोन पेपर असतात, पेपर वन पेपर टू. आणि आपल्याला नॉलेज नाही, घरचे कोणी प सांगणारे नाही, म्हणजे ते अशिक्षित, त्यांचा काही दोष नाही. मित्रांनो, जर आपल्याला करायचं असेल तर करावंच लागेल, परिस्थिती बदलावीच लागेल जर आपण मनामध्ये ठरवलं तर. कारण आईवडील जेही काही आपल्याला पैसे देतात, एक रुपये का होईना, त्यांच्या पैशाची जाण आपल्याला असायला पाहिजे, कारण ते आपल्यासाठीच कष्ट करत असतात. मला नेहमी ते दिसत राहायचं डोळ्यासमोर आणि त्याच्यामुळे मी केलं, मेन्सची तयारी केली, परंतु काही कारणास्तव माझी मेन्स पण हुकली थोड्या थोड्या मार्काने. त्यावेळेस राज्यसेवेची प्रिलिम्स काढणं म्हणजे ही खूप कठीण गोष्ट आहे. आणि त्यावेळेस मी डी वाय एस पीचा पण इंटरव्ह्यू दिलेला आहे. सरांनी ज्या पद्धतीने मला म्हटलं की तुम्ही पुढची तयारी करा, पण मी दिलेला आहे इंटरव्ह्यू, याच्यानंतरही करेल, पण मला इतकं गायडन्स असल्यामुळे एक्सक्यूज मी मी नाही करू शकले. परंतु मी इथेच थांबले नाही. वय वाढत होतं, घरची जबाबदारी होती, घरचे गावाकडचे लोक बोलतात आपल्याला की लग्न कधी करायचं आहे, या सर्व गोष्टीला सामोरे जाऊन मी म्हटलं आई आता हा माझा जो आहे अटेम्प्ट गेला तो गेला. दोन हजार बा एकवीस आणि बावीसची ॲड होती, त्यामध्ये मी म्हटलं की आता मला हा एक वर्ष द्या, त्याच्यानंतर जर मी यामध्ये जर क्रॅक नाही केली तर मग तुम्ही माझं लग्न लावून टाका. कोरोनासारखी परिस्थिती आली आणि त्याच्यामध्ये एकटी हॉस्टेलला राहून अभ्यास केला आणि दोन हजार जेव्हा बावीस एकवीसची ॲड आली त्याच्यामध्ये मी प्रिलिम्स एम पी एस सीची क्रॅक केली आणि जो आता जो हा माझा रिझल्ट आहे त्याच्यामध्ये मी महाराष्ट्रामध्ये आपल्या जो एस टी कॅन्डिडेट आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फर्स्ट आलेली आहे. आणि सांगायचे तात्पर्य मित्रांनो, जो काम मराठवाडा क्षेत्र आहे, पुणे विभाग, खानदेश विभाग, तिकडचा जो विभाग आहे, कंपॅरिझन आपला हा जो विभाग आहे क्लास वन क्लास टू हा रेशो जो आहे खूपच कमी आहे. आपल्याकडे आपण काय पोलीस भरती करतो, गार्ड करतो, असं नाही की त्या पोस्ट वाईट आहे. कुठलीही पोस्ट वाईट नाही आणि कुठलीही पोस्ट, कुठलंही काम छोटं नाही. फरक एवढा आहे की आपण आपल्या समाजामध्ये का त्या पोस्टची जास्त तयारी करावी. माझ्या गावाकडे, माझ्या त्या भागामध्ये पूर्ण लोक याचीच तयारी करतात ना, एम पी एस सीबद्दल माहीत ना यू पी एस सीबद्दल माहीत. खरं तर आईवडिलांनी जेव्हा पोरं म्हणतात की आई मला हे करायचं आहे, बाबा मला ते करायचं आहे, तर आईवडिलांचाही खूप मोठा इथे सपोर्ट लागतो, सहभाग लागतो. लोक बोलतात आज इतके दिवस झाले लागत काऊन नाही. एकदा आपण तिथे घुसलो, एखाद्या वेळेस अपयश आलं की आपण खचून जातो.